जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त माथेरानमध्ये विद्यार्थ्यांची कार्यशाळा. माथेरान पोलीस ठाणे हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगाने प्राचार्य शांताराम यशवंत गव्हाणकर विद्या मंदिरात अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त कार्यशाळा आयोजित करून उपस्थित विद्यार्थ्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनाने यांनी मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली. सध्या विद्यार्थ्यांमध्ये वाढत असलेली अंमली पदार्थाविषयी उत्सुकता आणि त्यातून वाढत चाललेली व्यसनाधीनता यामुळे गैरप्रकार वाढत आहेत. नुकतेच पुणे शहरामध्ये अंमली पदार्थामुळे वाढलेली अपघातांची आणि गुन्ह्यांची संख्या पाहता शालेय विद्यार्थ्यांना व्यसनाविषयी जागरूकता दाखवून त्यापासून परावृत्त करणे गरजेचे असल्याने हा कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाचे सेवन करण्यापासून जनजागृती करण्यासाठी आवाहन करण्यात आले. यावेळी सहाय्यक फौजदार सी के पाटील, गोपनीय अंमलदार दामोदर खेतले उपस्थित होते. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.